शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ माने यांचा वाढदिवस रेणापुरात उत्साहात साजरा. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ माने यांच्या वाढदिवसानिमित्त श्री रेणुकादेवी मंदिर रेणापूर येथे महाआरती व शासकीय रुग्णालयात रेणापूर येथे रुग्णांना फळे वाटप करून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ माने यांचा दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ शिवसैनिक गोविंद तात्या राजे, शहर प्रमुख रविकांत चव्हाण, महिला जिल्हा प्रमुख प्रीती कोळी, युवासेना तालुका प्रमुख श्यामराजे, तालुका संघटक सुधीर भातकिरे, बाबुराव शेळके, उपशहर प्रमुख महेश कलशेट्टी, शहर सल्लागार भानुदास कुडके व बाळाभाऊ माळेगावकर, संजय चक्रे, गणेश राजे, वैभव राजे, विजय राठोड, कालू शेख, लिंबराज चव्हाण तसेच युवती जिल्हाप्रमुख सौ अर्चनाताई जाधव, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख शिवचैतन्य पाटील, लातूर शहर प्रमुख सौ मीनाक्षी मुंदडा, रेणापूर शहर प्रमुख रुक्मिणी इंगळे व उपशहर प्रमुख पुष्पाताई तोंडारे आदी शिवसैनिक यांनी उत्साहात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ माने यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. राजमंत्रासाठी सुधाकर फुले, लातूर.
आपले लातूर ग्रामीणचे जिल्हाप्रमुख, धडाडीचे युवा नेतृत्व माननीय गोपाळभाऊ माने यांच्या वाढदिवसानिमित्त आज रेणुकादेवी मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली. तसेच आज या ठिकाणी महिला जिल्हाप्रमुख तसेच आपले सर्व रेणापूर तालुक्यातील, लातूर जिल्ह्यातील पदाधिकारी ग्रामीणचे या ठिकाणी यांच्या हस्ते शासकीय रुग्णालय रेणापूर येथे फळवाटप करण्यात आले आणि त्यांच्या ईश्वरचरणी त्यांच्या दीर्घायुष्याची सर्वांच्या वतीने मागणी करण्यात आली. ईश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो व पक्षवाढीसाठी तसेच कार्यकर्त्यांचं बळ वाढवण्यासाठी त्यांना बळ देवो, हीच आज या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र.